वाळूज येथे मदर तेरेसा इंग्लिश स्कूल आणि महाराष्ट्र मराठी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा संस्थेचे अध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष नबी पटेल यांच्या वतीनं अल्पसंख्याक हक्क दिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय.
मदर तेरेसा इंग्लिश स्कूल आणि महाराष्ट्र मराठी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा वाळूज येथे अल्पसंख्याक हक्क दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अफसर पटेल, प्रशासकीय अधिकारी सहारा एज्युकेशन आणि वैद्यकीय सेवा मंडळ आणि प्रमुख पाहुणे म्हणून तोफिक पटेल, ग्रामपंचायत सदस्य वाळूज यांची उपस्थिती होती. यावेळी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विद्यार्थ्यांना अल्पसंख्याक नागरिकांना त्यांच्या घटनात्मक आणि कायदेशीर हक्कांची जाणीव याविषयी माहिती दिली. यामध्ये विद्यार्थ्यांनी अल्पसंख्याक हक्क दिवस याविषयी पोस्टर तयार केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी निबंध स्पर्धेत सहभाग घेतला.